हे बघा आता तुमचा उपवास आहे काय काय हो?
हा हा, उपवास आहे.
हा, आमचा पण आहे.
हा.
आम्ही अख्खा दिवस आज सकाळपासून आहे ना खिचडी खाल्ली, रताळी खाल्ली, केळी खाल्ली, द्राक्ष खाल्ली, एवढंच खाल्ले, जास्त नाही खाल्लं आम्ही. 1 किलो खिचडी खाल्ली. तुम्ही किती खाल्ली?
1 किलो.
हा.
मी 10 किलो.
<laughs> 10 किलो खिचडी खाल्ली यांनी. होय हो, 10 किलो यांनी खिचडी खाल्ली.
आता चिप्स खातोय.
हा, चांगला आहे, चांगला आहे.
पण आणलाय.
हा, आता थंडा पण प्यायचा. वा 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 वा. नमस्कार मंडळी, हे आमच्या घरी आलेले आहेत प्लंबर मोटर चालू करायसाठी. मोटर आमची बिघडले आहे की नाही हो?
हो.
काय झाले मोटरला सांगा.
त्याची पाईप खराब झाली आणि वायर.
हा, तर आम्ही राहतो मुंबईत अंधेरीला. कोणाचं काम असं असेल ना तर नक्की कॉन्टॅक्ट करा आम्हाला, मेसेज टाका पक्का, आहे की नाही? अजून काय काय काम करता सांगा आता सगळे काम.
तसं AC, fridge, washing machine सर्व.
Electric, हा, सर्व काय कामं करतात. आहेत की नाही कामाचे माणूस?
ते एकदम आजचा आजचा दिवस चांगला आहे माझा.
कामाचे माणूस. नाही, मेन कसं आहे, इलेक्ट्रिक वस्तू आपल्याला लगेच सगळ्या चांगल्या हव्या असते त्या, आणि मग त्या चांगल्या केल्या पाहिजेत की नाही, तर हे चांगले करतात आहे. तर म्हणून मी बोललो की हायते की नाही कामाचे माणूस. राग नाही आला ना तुम्हाला? हा बघा, ते पण कॉमेडी आहेत मस्त.
ते आहे.
ओ भाऊ, ऐका ना, आता हे यूट्यूब चॅनल आहे ना, ऑल इंडिया आहे, म्हणजे कुठेही कोणीही बोलवलं तुम्हाला, समजा अमेरिकेला मोटर रिपेअरिंग करायला बोलवलं तर जाणार का तुम्ही?
हो, जाणार.
पासपोर्ट वगैरे कोण देणार?
पासपोर्ट आपलाच आहे, तुम्ही तिकीटचे पैसे द्या.
अच्छा, असं आहे का?
हा.
पण नक्की जाणार ना?
जाणार.
आणि लाईटीचं बटन बिघडलं तर?
सर्व सर्व काही बिघडून द्या.
पण एका बटनासाठी तुम्ही इथनं अमेरिकेला जाणार?
तर पैसे दिले तर काय?
दिल्लीला पण जा.
हा?
म्हणा की दिल्लीला पण जा.
हा बघा, एवढा उत्साह आहे आमच्या भाऊंच्याकडे, म्हणून सर्वांनी बोलवा आणि त्यांच्याकडनंच कामं करा. ही तुमची फिटिंग काय असेल ना घरातली, ती पण करून मिळणार. ओके. नमस्कार मंडळी, यूट्यूब फॅमिली, कसे आहात? महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. आज मला एक गोष्ट सांगायची आहे. आता बघा मी रताळे शिजवली, अर्धा किलो रताळे आहेत ते शिजवले ते. आणि हे बघा, हे अर्धा किलो बटाटे आहेत. सकाळी 1 किलोची खिचडी खाल्ली, 1 किलो 1 डझन केळी संपले ती. खायला कोण? मी, सासूबाई आणि मिस्टर आणि एक मुलगी आहे माझी. हे असे संध्याकाळी आत्ता जेवाय आहे. आणि सकाळी दोन्ही पण मुली होत्या असं होतं, तर तेवढ्यांना तेवढं खाल्लं. आणि आता एवढे बटाटे चिरलेत तरी मिस्टर माझे काय म्हणतात माहिती आहे का? हे बघ, अर्धा किलो बटाटे आहेत, फ्राय करायला आणि अर्धा किलो रताळे शिजवले. मला म्हणतील पुरतंय, पुरल का आपल्याला तिघांना एवढं? थोडे वेपर घेऊन येतो बाहेर.
Oh my God.
गेलेत वेपर आणायला. कितने में चाय देते हो आप?
ये 2.5 रुपये में.
2.5 रुपए में.
हाँ.
तो तीन चाय चप्पल बिजनेस करते हैं ना इधर?
हाँ.
तो आपका भी बिजनेस होता है कि नहीं?
अरे क्या होगा?
तो तीन चाय, तीन चाय.
7.5 एक एक सुई का वो नहीं.
तीन चाय आना चाहिए.
有人，
दुसरं काय बोले. चला, सर्वांनी स्वयंच्या दुकानाला भेट द्या. मी अशीच फिरत फिरत आलेली, मला दुकान भेटलं म्हणून मी आलेले आहे. खूप छान छान चप्पल आहेत, सर्वांनी या.
आंघोळ करून आलो बघ, माझी चड्डी काय घावना कुठे? हे बघ इकडे. पण ही धुतलेली आहे का धुवायची आहे कसं कळत?
有人，
idea. धुवायची आहे बघ म्हणजे.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त ना?
काम क्या करते हो?
मस्तच राहायचं. आज बघा, मी एक सांगायचं तुम्हाला, कधीही मी व्हिडिओ बनवाय घेऊ दे, माझ्या जीवनात आहे ना शांतीच नाही आहे. शांती नाव हेच नाही आहे. कधी कावळे ओरडतील, कधी मुलं ओरडतील, कधी भंगारवाला येईल, कधी सासूबाई काय मागतील आणि काहीच नसलं का नाही तरी पंखा भर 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 वाजतच असतो.
有人，
असे आहे माझं जिंदगी आणि कुठलाच व्हिडिओ शांततेत होत नाही. तर सपोर्ट करा मला, लाईक करा, पुढे पाठवा. बघा, आला आवाज कावळ्यांचा, आता भंगारवाला, लगेच कचरेवाला, की लगेच घरातले चहा दे, पोहे दे असं. मैत्रिणींनो, मला काय वाटतं, आयुष्य 4 दिवसाचं आहे. हसून खेळून जगावं, मस्त आयुष्यात राहावं. पण पाचव्या सहाव्या दिवशी माझं डोकं कधी फिरतं तेच मला कळत
有人。
आणि सगळा दंगा होऊन जातो.